मतदारसंघ निवडणुकीचा रणधुमाळी सध्या सुरू असून Chikhli विधानसभा मतदारसंघात भाजपाने मोठ्या प्रमाणात आता आघाडी मिळवलेली आहे. तर इथं जे समर्थक आहेत त्यांच्याबद्दल आपण बोलू. काय म्हणणार भाऊ याच्यावर?
आज लोकांच्या प्रचंड प्रतिसादाने या ठिकाणी श्वेताताई या ठिकाणी निवडून आल्या. निवडून येणारच आहे, अजून निकाल जाहीर झाला नाही, पण निवडून येतात आणि त्या लोकांचा प्रचंड प्रतिसाद आणि हिंदुत्व या विषयावर लोकांनी प्रतिसाद दिला, त्यामुळे खरोखर लोकांचे आभार.
आणि या निवडणुकीला तुम्ही कोणत्या दृष्टीने बघता?
हा खरा आज या ठिकाणी संविधानाचा विजय झालेला आहे. ज्या संविधानाचा गैरवापर काँग्रेसनं या निवडणुकीच्या काळामध्ये केला होता, खरंच संविधानप्रेमी जेवढे काही आपले बांधव या मतदारसंघात राहतात त्या सर्वांनी हे दाखवून दिलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचे रक्षक हे या केंद्रातलं सरकार आहे, या महाराष्ट्रातलं सरकार आहे, म्हणून त्यांच्या बाजूने आपण भरभक्कमपणे उभं राहिलं पाहिजे. म्हणून आमच्या दलित जनतेने आपल्या या विधानसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार श्वेताताई महाले पाटील यांना भरभरून या ठिकाणी आशीर्वादी रूपी मतदान या ठिकाणी केलेलं आहे. या समोरचा जर आपण जनसमुदाय जर बघितलाय तर निश्चितच ताई या विजयाच्या याच्यानंतरच्याही खूप काही मोठा पल्ला यापुढे गाठतील आणि निश्चितच आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं ताई या ठिकाणी नामदार सुद्धा होतील.
संविधान बदलणार याची भीती सर्व लहान समाजात दाखवण्यात आली होती, जी भीती दाखवण्यात आली होती त्याबद्दल काय बोलणार?
संविधानाची भीती ज्याप्रमाणे त्यांनी मागच्या लोकसभेमध्ये दाखवली होती त्याप्रमाणे आपण जेव्हा बघितलं की संविधान बदललं तर गेलंच नाही, पण नरेंद्र मोदी साहेब जेव्हा या भारताच्या सत्तेमध्ये आले तर त्यांनी या भारताचा राज्यकारभार हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला प्रणाम करून सुरू केला होता आणि त्याच्यानंतर संविधानाची प्रत्येक ठिकाणी जनजागृती कशा चांगल्या पद्धतीनं करण्याचं काम हे मोदी साहेबांच्या सरकारने त्यांच्या या काळामध्ये केलं. या न्यायदेवतेची जे काळी डोळ्यावरची पट्टी होती, तिच्या हातामध्ये जे तराजू असायचं त्या न्यायदेवतेच्या हातातलं तराजू आणि तिच्या डोळ्यावरची काळी पट्टी काढून तिच्या हातामध्ये देशाचं पवित्र संविधान देण्याचं काम सुद्धा मोदी साहेबांच्या सरकारनं केलं. म्हणून संविधानाच्या बाबतीत जी काही भीती आमच्या समाजात होती ती सगळी पूर्णपणे निघून गेलेली आहे आणि ताकदीनं सर्वच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सर्व अनुयायी हे सर्व मोदी साहेब आणि भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या पार्टीची भरभक्कमपणे उभे राहिलेले आहेत आणि त्यामुळेच हा निश्चय या ठिकाणी सुकर झालेला आहे.
तर बघू शकता की आंबेडकर चळवळीमधले लोक सुद्धा सांगताय की संविधान हे धोक्यात नाही, तर संविधानाचं पवित्र मोदी सरकार यांनी राखलेलं आहे. चिखलीहून मी योगेश शर्मा, Sudarshan न्यूज मराठीसाठी. जय हिंद.